रत्नागिरीच्या संगमेश्वर तालुक्यातील कुचांबेमध्ये दरड कोसळले. कुचांबे या गावात डोंगराला भेगा पडल्यात, घरावर दरड कोसळले. कुचांबे गावातील इतर घरांना सुद्धा धोका निर्माण झालाय. ग्रामस्थांमध्ये मात्र यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालंय. रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात दरडी कोसळण्याचं प्रमाण वाढलंय. संगमेश्वरच्या कुचांबे गावात तर घरावर दरड कोसळले तर डोंगरालाही भेगा पडल्यात, त्यामुळे गावातील इतर घरांनाही धोका निर्माण झालाय. ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पाहायला मिळालं.
रत्नागिरी जिल्ह्यात पडणाऱ्या पावसामुळे अनेक ठिकाणी भूस्खलनाच्या घटना या घडत असतात. अशीच घटना रत्नागिरीतील संगमेश्वर तालुक्यातील अ, कुचांबे कॉलनी या ठिकाणी घडलेली आहे आणि आपण दृश्यातून पाहिलं तर इथे भूस्खलन झाल्यामुळे आता जवळपास असणाऱ्या घरांना देखील याचा धोका हा निर्माण झालेला आहे. अ, भे- या ठिकाणी डोंगराला अ, भेगा पडलेल्या आहेत आणि मातीचा मलबा आणि दगड हे खाली कोसळलेले आहेत. मोठ्या भेगा पसरल्यामुळे आजूबाजूची जी मानवी वस्ती आहे, घरे आहेत, यांना सुद्धा संभाव्य धोका निर्माण झालेला आहे. आणि आपण या संदर्भात बोलण्यासाठी इथल्या ग्रामस्थांशी चर्चा करूया. काय एकंदरीत परिस्थिती आहे, भूस्खलनाचा धोका या कुचांबे कॉलनीला होताना दिसतोय?
आणि भरपूर पाऊस पडल्यामुळे हल- ते एवढा पाऊस पडला की इथं भरपूर म्हणजे भरपूरच पाऊस पडला आणि ती हळूहळू तिथली माती जी अ, होती ती हळूहळू खाली जायला सुरुवात झाली. सुरुवात झाल्याच्या नंतर आता की दो- म्हणजे दुपारी दोन वाजेपर्यंत ते पूर्ण अ, म्हणजे एक साईड खालीच गेली ती.
अ, अधिकाऱ्यांनी, कुठल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी भेट दिली आहे का?
हा, ग्रामसेवक, तलाठी भाऊ, सर्कल वगैरे येऊन गेलेले आहेत.
आपली मागणी काय असेल या संदर्भात?
मागणी आम्हाला संरक्षण भिंत अ, बा- बांधून मिळावी हीच मागणी आहे.
अ, नक्कीच आपण पाहिलं तर अ, पावसामुळे हा भूस्खलनाचा धोका निर्माण झालेला आहे आणि इथल्या ग्रामस्थांची संरक्षण भिंतीची मागणी या ठिकाणी होताना आपल्याला दिसून येत आहे. राजन चव्हाण, pudhari news, Kuchambe, Sangameshwar, Ratnagiri.